दुसरीकडे मराठा आरक्षणासंदर्भात आज महत्त्वाचा दिवस आहे आणि कारण थोड्याच वेळात सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणाच्या क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्यासह न्यायाधीश संजीव खन्ना आणि न्यायाधीश बी आर गवई यांच्यात बंद दाराआड सुनावणी होणार आहे. दुपारी दीड वाजता न्यायाधीशांच्या चेंबरमध्ये ही सुनावणी होईल. तर manoj jarange patil हे सव्वीस जानेवारीला मुंबईत दाखल होतात, त्याचबरोबर दोन दिवसांपूर्वी ही सुनावणी होणार आहे. दरम्यान यापूर्वीची सुनावणी सहा डिसेंबरला झाली होती. राज्यामध्ये मराठा आरक्षणावरून वातावरण हे चांगलंच तापलेलं असताना मराठा आरक्षणावरील क्युरेटिव्ह पिटिशनवर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात ही सुनावणी होते.
आणि जर सुप्रीम कोर्टाने नाकारलं तर मात्र राज्य सरकारला कमकुवत तकलादी कायदा करता येणार नाही. हे बघा, सुनावणीचा अर्थ असा आहे की मराठा समाजाला गेलेलं आरक्षण परत मिळेल का, आणि रस्त्यावरच्या लढाईचा अर्थ असा आहे की राज्य सरकारने गांभीर्याने आम्हाला आमच्या पदरात द्यावं. जोपर्यंत मराठा समाज हक्काचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमच्या रस्त्यावरचं आंदोलन थांबणार नाही, तोपर्यंत न्यायालयीन लढाई थांबणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही रस्त्यावर व न्यायालयात लढू.